नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्या सगळ्यांसाठी श्रीदेवी भागवत पुराणातील दहावा अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी ही कथा श्रवण करावी आणि आपण देवीची स्तुती अशा प्रकारे जर श्रवण करत असाल तर आपल्याला देवी नक्कीच मार्ग दाखवेल. अध्याय दहावा, जनमेजयाचा सर्पयज्ञ. सूत म्हणाले, महाराज परीक्षित, मृत्यू पावल्यानंतर मंत्रीगणांनी त्यांचे क्रियाक्रम सर्व यथासांग केले. नंतर चांगला मुहूर्त पाहून अर्जुनाला किंवा परशुरामांनी जसे कर्णाला धनुर्वेदात पारंगत केले होते तसेच कृपाचार्यांनी जनमेजयाला धनुर्वेदात पारंगत करून सोडले. वेदातही तो पारंगत झाला, त्यामुळे तो महाबली आणि अजेय झाला. धर्मशास्त्राचा ज्ञाता आणि जितेंद्रिय राहून तो युधिष्ठिराप्रमाणे राज्य करू लागला. काशीराज सुवर्ण सुवर्णवर्मा आणि आपली सुंदर कन्या वपुष्टमा हिचा विवाह जनमेजयाशी करून दिला. अशा प्रकारे राजा जनमेजय आपल्या चतुर अशा मंत्र्यांना सहाय्याने राज्यकारभार सुव्यवस्थितपणे करीत होता. तेव्हा एक दिवस उंतक नावाचा एक मुनितक्षक सर्पाकडून त्रस्त झाल्यामुळे हस्तिनापुरी आला. राजाकडे येऊन उंतकमुनी म्हणाले, हे राजन, कार्य अकार्य कोणते हे तुला कळत नाही. कर्तव्य तू योग्य प्रकारे बजावित नाहीस. तुला राग, लोभ काही भावना नाही का? तू बालकांसारखी कृती करीत आहेस. वैऱ्यांशी कसे वागावे हे तुला कळत नाही का? यावर राजा म्हणाला, हे मुनिवरा, माझ्याकडून कोणत्या वैऱ्याचा प्रतिकार केला गेला नाही, मला ते माहीत नाही. जर आपण सांगितले तर मी जरूर माझे कर्तव्य करेन. तेव्हा उंतक मुनी म्हणाले, हे भरतश्रेष्ठा, तुझ्या पित्याला तक्षकानेच अपमृत्यू घडविला. त्यांनी स्नानादी न करताच त्या हा देह ठेविला. तेव्हा त्याच्या उद्धारासाठी तू सर्प नष्ट कर. त्याकरिता तू अंबामुख नावाचा यज्ञ कर. सर्पयज्ञ केल्यानंतर तुझ्या पित्याला सद्गती मिळेल. राजा म्हणाला, ठीक आहे, मी सर्पयज्ञ करून माझ्या पित्याचा मृत्यूला बदला घेईन. राजाने मग आपल्या मंत्र्यांना बोलवून यज्ञाची सर्व व्यवस्था करावयास सांगितली. मंत्र्यांनी गंगा किनारी पवित्र भूमीवर यज्ञासाठी विस्तृत अशी वेदी तयार केली. आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण झाल्यावर आणि सर्वज्ञ आणि वेदविद्या पारंगत विद्वान ब्राह्मण येऊन पोहोचल्यावर यज्ञास आरंभ झाला. यज्ञ सुरू झाला पाहून तक्षक खूप घाबरला आणि भिवून तो इंद्राकडे गेला. इंद्राला शरण जाऊन त्याने स्वतःला या यज्ञापासून वाचविण्याची विनंती केली. शरण आलेल्या तक्षकाला इंद्राने अभय दिले. ही गोष्ट जेव्हा उत्तकाला कळली तेव्हा त्याने इंद्रासह तक्षकाला आवाहन दिले. तेव्हा तक्षकाने आपला भाचा आस्तिक मुनी याचे स्मरण केले. आस्तिक मुनी हे जरत्कारूचे पुत्र होते. त्यांनी यज्ञशाळेत प्रवेश केला आणि राजा जनमेजयाची स्तुती केली. त्या बालरूप असलेल्या श्रेष्ठ पंडिताला पाहून राजाने त्याचे पूजन केले आणि त्याला इच्छित वस्तू मागण्यास सांगितले. ही संधी साधून मुनी आस्तिक याने राजाला यज्ञ करण्याचे वचन दिले, न करण्याचे वचन दिले. सत्यपालक जनमेजयाचे ते वचन त्याला दिलेले आणि त्याच्या पालनासाठी सर्पयज्ञ करण्याचे स्थगित केले. राजाच्या मनाला शांती मिळावी म्हणून वैशंपायनाने विस्ताराने राजा जनमेजयाला महाभारताचा इतिहास कथन केला. जेव्हा महाभारत श्रवणानेही राजाच्या मनाला शांती मिळाली नाही, तेव्हा त्याने व्यासांना विचारले, माझ्या मनात शांती केव्हा लाभेल? सूत म्हणाले, जनमेजयाला हा प्रश्न ऐकून व्यास त्याला म्हणाले, हे राजा, मी तुला गुप्त आणि अद्भुत असे भागवत पुराण कथन करतो, ते तू श्रवण कर. या श्रवणाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष सर्वांचे ज्ञान तुला उत्तम प्रकारे होईल, तुझे कल्याण होईल. जर तुला वाटत असेल की आपला वंश पवित्र झाला नाही, तर तू भक्तिपूर्वक देवीचे एक मंदिर बांध, त्यामुळे शांती मिळेल, सिद्धिप्राप्ती होतील. परमभक्तीने प्रसन्न होऊन भगवती तुझ्या इच्छाप्रमाणे कुलवृद्धी करेल. ब्रह्मादी देवही ज्या भगवती देवीच्या आराधनेत मग्न असतात त्या देवीचा यज्ञ तू कर, तिचे पुराण श्रवण कर, म्हणजे तुला शांती मिळेल व तुझ्या पित्याला अक्षय स्वर्ग लाभेल. अध्याय दहावा समाप्त. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.